नमस्कार, मी रेणुका, न्यूज 18 लोकमतच्या फेसबुक आणि युट्यूब लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि आपण थेट जातोय नागपूरला. आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आता आपल्या सोबत आहेत. उदय, आजचा दिवस पण हॅपनिंग असणार आहे आणि तुम्ही ऑलरेडी लोकेशनवर आहात. नेमकं काय घडतंय? कारण आज पंतप्रधानांची सभा होती आणि विदर्भामध्ये पुन्हा आज त्यांची सभा होताना दिसते. काय सध्या वातावरण?
रेणुका, खरं तर पहिल्या टप्प्यातल्या ज्या 5 जागी ही निवडणूक होत्या ते पाचही मतदारसंघाच्या हे विदर्भातले आहेत आणि त्यावर जे आहे ते भाजपनं आपलं अधिक लक्ष फोकस केलेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर जे आहे त्या मोदींच्या 2 सभा या पाचही लोकसभा मतदारसंघांमध्ये होणार होत्या. त्यातली पहिली सभा जी आहे ती 2 दिवसाआधी चंद्रपूरमध्ये पार पडलेली आहे. त्या चंद्रपूरच्या सभेमध्ये आपण पाहिलं की चंद्रपूर आणि गडचिरोली अशा 2 लोकसभा मतदारसंघाची संयुक्त ती सभा होती आणि आज मोदींची दुसरी सभा जी आहे ती रामटेक लोकसभा मतदारसंघातल्या कन्हान येथल्या बुकब्रॉन ग्राउंडवर ही सभा होती आणि ही सभा जी आहे ही देखील संयुक्त असणार आहे. यामध्ये नागपूर लोकसभा, रामटेक लोकसभा आणि भंडारा गोंदिया लोकसभा या तीनही लोकसभेतल्या कार्यकर्त्यांचा हा संयुक्त मेळावा, ज्याला प्रचार सभा मोदींची म्हणता येईल अशी ही असणार आहे. खरं तर रामटेक आणि नागपूर आणि भंडारा गोंदिया ह्या तिन्ही जागी गेल्या वेळी भाजपचेच आणि महायुतीचे खासदार होते, त्यामुळे या तिन्ही जागा राखण्याचं आव्हान जे आहे ते भाजप पुढे असणार आहे. आणि त्यातल्या त्यात गेल्या वेळी जे आहे ते नागपूर किंवा रामटेकमध्ये मोदींची सभा झाली नव्हती, ती यंदा होत आहे. त्यामुळे भाजपने ही निवडणूक किती प्रतिष्ठेची केलेली आहे याचा आपल्याला अंदाज येईल. खरं तर नागपूरचा जर विचार केला तर नागपूरमध्ये भाजपचे आणि महायुतीचे उमेदवार nitin gadkari आहेत, त्यामुळे त्या नागपूरच्या जागेला फारशी काही अडचण भाजपला नाही आहे. मात्र रामटेकचा एक मोठा तिढा जो आहे तो काँग्रेस आणि भाजप या दोघांसमोर या, कारण आपण पाहिलं की ही जागा पारंपरिकपणे सेनेकडे आहे. गेले 2 टर्म इथून सेनेचे खासदार कृपाल तुमाने होते, मात्र यंदा त्यांना संधी न देता काँग्रेसचे जे आमदार होते उमरेड विधानसभा क्षेत्रातले, त्यांनी ऐनवेळी राजीनामा देऊन सेनेत प्रवेश केला आणि आता ते सेनेकडून ही जागा लढत आहे आणि थेट काँग्रेस सोबत ही लढत होत आहे. मात्र काँग्रेसने देखील यावेळी आपला उमेदवार बदलला. गेल्या वेळी किशोर गजभिये जे माजी सनदी अधिकारी आहे, रिटायर्ड IAS आहे, ते काँग्रेसचे उमेदवार होते. मात्र त्यांना उमेदवारी मिळेल अशी शक्यता असताना काँग्रेसने जो आहे तो आपला उमेदवार बदलला आणि रश्मी बर्वे यांना उमेदवारी दिली होती. मात्र ऐनवेळी रश्मी बर्वे यांचं जात आणि जात पडताळणी प्रमाणपत्र रद्द झाल्यानंतर काँग्रेसला आपला उमेदवार बदलवण्याची नामुष्की आली होती. त्यामुळे एकंदरीत जर रामटेक लोकसभा क्षेत्राचा जर विचार केला तर तीनही उमेदवार जे प्रमुख 3 उमेदवार आहेत ते काँग्रेसचे आहेत. त्यामुळे काँग्रेसचे जे पारंपरिक मतदार आहेत त्यांच्यावर या लोकसभा क्षेत्राची भिस्त असणार आहे आणि त्यामुळे ही जागा राखण्याचं आव्हान जे सेनेसमोर आहे त्या दृष्टीने आता महायुतीने ही जागा प्रतिष्ठेची केलेली आणि स्वतः पंतप्रधान आता थेट रामटेकमध्ये येऊन जी आहे ती आपली ही सभा घेत आहे आणि या सभेचा किती फायदा म्हणजे महायुतीला होईल हे तर आपल्याला 4 जूनला कळेल. मात्र एक प्रकारे मोदीच्या सभेच्या निमित्तानं जी आहे ती सभेला उपस्थित असेल अशा पद्धतीचं नियोजन जे आहे ते इथं केलं जात आहे. आणि एकंदरीत भाजप आणि महायुती आता या इलेक्शनला घेऊन, या रामटेकच्या जागेला घेऊन तयारीला लागले रेणुका, असं म्हणावं लागेल.
बरोबर. आणि उदय, आता तुम्ही आहात तिथे, काही वेळापूर्वी म्हणजे पावसाचं देखील वातावरण होतं, त्यामुळे हा डोम पण विशेष आहे. त्याविषयी काही सांगू शकाल का? कारण नुकताच पाऊस पडला होता आणि त्याच्यामुळे जी तयारी झाली होती त्याच्यामध्ये आणखीन काही बदल करावे लागले किंवा परत पाऊस पडला तर कशा पद्धतीने तिथं व्यवस्था करण्यात आली?
रेणुका, ज्यावेळी ही सभा आयोजित केली होती त्यावेळी हवामान खात्याने जे आहे ते हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आधीच व्यक्त केला होता आणि त्या दृष्टीने खबरदारी देखील घेण्यात आली होती. 3 डोम इथं तयार करण्यात आलेले आहे. आपण सध्या मुख्य डोम मध्ये आणि माझ्या मागे आपण सभेचं व्यासपीठ पाहतोय. हे सगळं वॉटरप्रूफ डोम आहे. मात्र काल ज्या पद्धतीनं रात्री नागपूरमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस आला त्यामुळे त्या पावसाचा जो फटका आहे तो या सभेच्या ठिकाणाला नक्की बसलेला आहे. जिथली तयारी अपूर्ण होती त्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे, अनेक ठिकाणी चिखल देखील झालेला आहे. मात्र आजचा पूर्ण दिवस आहे आणि आज सकाळपासून ऊन निघालेली आहे, त्यामुळे आपण अपेक्षा करूया की संध्याकाळपर्यंत ही सगळी स्थिती सामान्य होईल आणि जे भागांचं काम अपूर्ण होतं किंवा जो भाग वॉटरप्रूफ नव्हता तो वॉटरप्रूफिंग करायला देखील आता इथं सुरुवात झालेली आहे. म्हणजे सभेची अंतिम तयारी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे, कारण खुर्च्या असतील किंवा पार्किंगची व्यवस्था असेल किंवा इतरही ज्या काही सभेच्या अनुषंगानं गोष्टी आवश्यक असतात त्या इथं करण्याचा प्रयत्न केला जातोय. आपण माझ्या मागे पाहिलं तर अतिशय मोठा असा हा व्यासपीठ तयार करण्यात आलेला आहे आणि या डोममध्ये साधारणतः एका डोममध्ये 10 ते 15,000 लोकांचा विचार केला तरी जवळजवळ 60,000 लोक बसतील अशी व्यवस्था इथं केलेली आहे. 1 लाख लोक येतील असा अंदाज व्यक्त केला जातो आणि जिथपर्यंत नागरिकांची गर्दी असेल तिथपर्यंत हा वॉटरप्रूफ डोम असेल अशी व्यवस्था जी आहे ती आयोजकांकडून इथं केली जात आहे. मात्र आज संध्याकाळी जर पाऊस आला तर त्या पावसाचा फटका कार्यकर्त्यांना बसू नये या दृष्टीने ही सभा लवकर कशी सुरू करता येईल, म्हणजे पंतप्रधान नागपूर विमानतळावर दाखल झाल्यानंतर ते बाय रोड या सभेला न येता हेलिकॉप्टर न येता म्हणजे कमीत कमी वेळामध्ये ही सभा आटोपता येईल या दृष्टीने जे आहे ते नियोजन करण्यात येत आहे.
शेवटचा प्रश्न, साधारण किती वाजता ही सभा पार पडेल?
ही सभा जी आहे ती 5 वाजता नियोजित आहे आणि 5 वाजता ही सभा सुरू होण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीने कार्यकर्ते देखील इथे दुपार पासून एकत्रित होईल असं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि मी सांगितलं की पावसाची शक्यता असल्यामुळे लवकरात लवकर म्हणजे 5 ते 6 म्हणजे 5 ते 6:30 या 1.5 तासात ही सभा आटोपेल अशा पद्धतीचं भाजपचं एकंदरीत पूर्ण या सभेच्या बाबतीतलं नियोजन झालेलं आहे.
धन्यवाद उदय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय की आज पंतप्रधान नरेंद्र मोदींची कन्हानमध्ये ही प्रचार सभा आहे आणि बघूयात आज पंतप्रधान कोणकोणते महत्वाचे तिथे मुद्दे मांडतायत. धन्यवाद उदय या सविस्तर माहितीसाठी. आणि या सभेची जोरदार तयारी आणि आता ऑन लोकेशन काय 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 घडामोडी घडतायत त्याचा पूर्ण आढावा आता उदय यांनी आपल्याला दिला. यानंतर आपण जाणार आहोत राहुल जोरी आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत आणि राहुल यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत.
Rahul, very good morning. आणि काय सध्या हवा आहे, कारण मुंबईमध्ये काल नुकतीच उद्या तुर्तास मी तुम्हाला धन्यवाद देते, तुम्ही आता फ्रेममध्ये नसाल, मी आता राहुल यांच्याशी संवाद साधते.
चालेल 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 चालेल.
त्यामुळे आता आपल्यासोबत राहुल जोहरी आहेत. राहुल, आपण बघितलं मनसेची काल सभा झाली आणि त्याच्यानंतर बरीच चर्चा देखील होती आणि त्याच्यानंतर मनसेमध्ये देखील पडसाद उमटतायत. महायुतीमध्ये राज ठाकरे आले आणि असं म्हटलं जात होतं की कदाचित त्यांची भूमिका ते मांडतील आणि तशी त्यांनी मांडली. नेमकं काय घडतंय
अगदी रेणुका, खरं तर बहुचर्चित आणि खूप दिवसांपासून वेगवेगळे अंदाज ज्यांनी बांधले होते, महायुतीत येतील, शिवसेनेत येतील किंवा त्यांना जागा दिल्या जातील, अशा अनेक चर्चांना एकाच सभेतून अगदी थोडक्यात राज ठाकरे यांनी पूर्णविराम दिला आणि त्याच्या पुढच्या आता हालचाली ज्या आहेत त्या महायुतीत अर्थात आजपासून दिसायला सुरुवात होतील. खरं तर <coughs> घडामोडींना कालच सुरुवात जरी झाली असली तरी एकंदरीत जर बघितला, हा सगळा प्रवास जर बघितला तर हे अगदी एक दोन दिवसात घडलं नव्हतं. तशाच पद्धतीनं हा बिनशर्त पाठिंबा देखील एक दोन दिवसात आला नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात आपलं उपद्रव मूल्य कायम टिकवून ठेवणारे, मी परत एकदा उल्लेख करेल की उपद्रव मूल्य राज ठाकरे यांनी स्वतः आपले आमदार किती निवडून आणलेत, खासदार किती निवडून आणलेत, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये किती जास्त निवडणुका जिंकल्या आहेत, याच्यापेक्षा जास्त राज ठाकरे यांनी समोरच्या विरोधकांचे किती आमदार पाडले आहेत, किती खासदार पाडले आहेत, किती स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नुकसान केलं आहे, याचा आकडा खूप मोठा होता. आणि महायुतीला असा एक चांगला उपद्रव मूल्य असणारा नेता जर त्यांना येऊन मिळत असेल, खास करून तो जर थेटपणे शिवसेना uddhav thackeray गट असेल किंवा नाशिक, पुणे या सगळ्या मेट्रो सिटीज, ठाणे, डोंबिवली या ठिकाणी त्यांचं जे पॉकेट आहे ते जर आपल्याकडे वळवून घेण्यासाठी एक महत्वाचा नेता मिळत असेल आणि सर्वात महत्वाचं म्हणजे राज ठाकरे यांचा उत्तम वक्ता, एक स्टार प्रचारक जर महायुतीला मिळत असेल तर नक्कीच त्यांच्या पारड्यात बिनशर्त, आता सध्या तरी त्याला बिनशर्त म्हणलं तरी त्यांच्या पारड्यात एक बिनशर्त खूप मोठं माप पडलंय आणि त्या मापातनं आता महायुती नेमकं काय काय कमवते याचे अंदाज जे आहेत, याची गणित जी आहे ती आजपासून व्हायला सुरुवात झाली आहे. रेणुका,
राहुल? आणि आज जसं आपण बघतोय की सागर बंगल्यावर कायमच खूप घडामोडी असतात आणि इतके नेते इतक्या पक्षांमधले तिथे कायम येत असतात आणि कायम बैठका सुरू असतात. सध्या इकडे काय काय घडामोडी घडतायत? कारण जरी निवडणुका जवळ आलेल्या असल्या तरी खूप मोठ्या टप्प्यांमध्ये मतदान होतं, त्यामुळे भेटीगाठी अशाच पद्धतीने सुरू असतात. आणखीन काय काय घडामोडी सध्या मुंबईमध्ये, खास करून राजकीय?
अगदी राजकीय घडामोडींच्या बाबतीत खास करून सागर बंगला हा महायुतीच्या म्हणजे अगदी लोकसभेची रणधुमाळी सुरू झाल्यापासून सागर बंगला हा केंद्रस्थानी राहिलाय असं म्हणायला हरकत नाही, कारण सर्वपक्षीय तक्रार निवारण केंद्र ज्याला आपण म्हणतो त्याच ठिकाणी शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल आणि स्वतः भाजपची लोक ही devendra fadnavis यांच्याकडे मग ते इच्छुक असतील, मग ते नाराज असतील, अंतर्गत गटबाजी असेल, असे प्रत्येक विषय जे आहेत ते सागर बंगल्यावर सोडवले जातात असं जे मागच्या काही दिवसातलं चित्र आहे ते अजूनही पाहायला मिळते. आज देखील संध्याकाळी म्हणजे विदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा आहे आणि त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे देखील जाणार आहेत. मात्र तत्पूर्वी ज्या ज्या ठिकाणच्या घडामोडी आहेत, ज्या ज्या ठिकाणचे अडीअडचणी अजून सुटल्या नाहीत, खास करून नाशिक असेल, माढा असेल, सातारा असेल, इथले मुद्दे अजून मार्गी लागलेले नाहीयेत. साताऱ्यामुळे नाशिक अडकलं की नाशिकमुळे सातारा अडकलं हे प्रश्नचिन्ह जे आहे ते अद्याप कायम आहे. दुसऱ्या बाजूला उदयनराजे स्वतःच्या प्रचाराला सुरुवात करतायत, नाशिकमधून उमेदवार जाहीर होत नाहीये. खास करून काल ठाण्यात ज्या घडामोडी घडल्या, ठाण्यात एका विभागीय कार्यालयाचं, खरं तर ते कार्यालय एवढं भव्य दिव्य आहे, ज्या ठिकाणी भाजपचं एवढं मोठं कार्यालय होते त्या ठिकाणी अद्याप उमेदवार जाहीर झाला नाही. मात्र भाजप आणि शिवसेना दोघांकडून जो दावा वारंवार ठाण्यावर केला जातोय तो मात्र नक्कीच चर्चेचा विषय ठरतोय. आणि त्याच दरम्यान उपमुख्यमंत्र्यांनी तिथं जाणं, त्या कार्यालयाचं उद्घाटन करणं, अर्थात कार्यकर्त्यांना जरी काही आश्वासन दिलं नसलं तरी देखील कार्यकर्त्यांचा उत्साह, त्यांचा आग्रह पाहता येत्या काळात जर ठाण्यातल्या घडामोडीमध्ये काही वेगळा बदल जर दिसला तर तो देखील पाहावा लागेल. आणि याच दरम्यान आज दिवसभरात देखील जोपर्यंत ते मुंबईत आहेत तोपर्यंत भेटीगाठींचं सत्र असंच सुरू राहणार आहे. जी माहिती आता कळते, नाशिक, माढा आणि सातारा या बाबतीतच्या भेटीगाठी आज देखील होऊ शकतात. सर्वात महत्वाचं म्हणजे ज्या ज्या ठिकाणी अंतर्गत गटबाजी जिथं होतीये, खास करून त्याचा फायदा किंवा नुकसान हे दोन्ही बाजूला होऊ शकतं. आणि त्यामुळं ज्या ज्या ठिकाणची अडचण वाटते, मग ते राष्ट्रवादीची असो, शिवसेनेची असो आणि अंतर्गत भाजपची असो, त्या प्रत्येक गोष्टीला योग्य त्यावेळी सॉर्ट आउट करण्याचे प्रयत्न जे आहेत ते सागरून केले जात आहेत. आणि त्यामुळं भेटीगाठीचं सत्र अगदी निवडणुकीच्या शेवटच्या तारखेपर्यंत म्हणजेच 26 मे जोपर्यंत मतदान पार पडत नाही तोपर्यंत सागर बंगल्याचे भेटीगाठ सत्र असंच सुरू राहील असंच म्हणता येईल. रेणुका,
राहुल, आणि आणखीन एक महत्वाची बातमी येते, म्हणजे एकीकडे तुझ्याशी बोलताना आपण महत्वाची बातमी येते आणि ती अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेसची यादी जाहीर झाली आहे आणि शशिकांत शिंदे यांना सातारा आणि श्रीराम पाटील यांना रावेरमधून उमेदवारी झाल्याचं अगदी अगदी तुझ्याशी बोलताना जस्ट बातमी आली आहे. काय काय त्याच्याबद्दल अंदाज व्यक्त होतोय? कारण या प्रतीक्षेत होतीच, म्हणजे या जागेवर कोणता उमेदवार असेल याच्याविषयी कायम चर्चा होती, याचे काय अर्थ काढता येईल किंवा याविषयी आणखीन काय माहिती कळते?
अगदी साताऱ्याच्या बाबतीत अगदी महत्वपूर्ण बोलायला लागेल की याच ठिकाणी काँग्रेसनं देखील आपला दावा केला होता. जर पृथ्वीराज चव्हाण उमेदवारीसाठी इच्छुक होते, मात्र राष्ट्रवादीकडून नाही, तर राष्ट्रवादीचं चिन्ह न घेता काँग्रेसच्या चिन्हावर पृथ्वीराज चव्हाण या ठिकाणी इच्छुक होते. कारण जवळपास उदयनराजे भोसले हे या ठिकाणचे उमेदवार, भाजपचे उमेदवार हे निश्चित असले तरी त्यांना ताकदीचा जर उमेदवार कोणी द्यायचा असेल तर पृथ्वीराज चव्हाण इच्छुक होते. मात्र आता राष्ट्रवादीने ही जागा न सोडता स्वतःचा दावा सिद्ध करत शशिकांत शिंदे यांना उमेदवारी दिलेली आहे. शशिकांत शिंदे हे विधान परिषदेचे शरदचंद्र पवार गटाचे आता आमदार आहेत. पूर्वी ते कोरेगाव मतदारसंघातनं देखील आमदार होते. एक चांगला आणि हमाल माथाडी कामगारांचा नेता असेल, मराठा नेता म्हणून आणि खास करून sharad pawar यांचे अतिशय विश्वास म्हणून शशिकांत शिंदे यांची ओळख जरी असली तरी छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यासोबतची ही लढत जी आहे ती अतिशय चुरशीची ठरेल, कारण ही लढत थेटपणे शरदचंद्र पवार विरुद्ध उदयनराजे भोसले अशाच पद्धतीने चर्चेची आहे. कारण आपल्याला माहिती आहे की ज्यावेळी उदयनराजे भोसले निवडून आले त्यांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर पुन्हा एकदा भाजपकडून ज्यावेळी उमेदवारी लढवली तीच साताऱ्याची सभा, तीच पावसातली सभा ही राज्यभरात चर्चेचा विषय ठरली होती आणि त्यानंतर उदयनराजे भोसले यांचा झालेला पराभव हा साताऱ्यात आणि देशभरात चर्चेचा विषय ठरला होता. दुसरा बाजू जो आहे रावेर मतदारसंघात तुम्ही बोलतायत की रावेरमध्ये जरी राष्ट्रवादीने उमेदवार जाहीर केला असला तरी तिथले राष्ट्रवादीचे सध्याचे ताकदीचे आणि खंबीर नेतृत्व ज्याला आपण म्हणत होतो की एकनाथ खडसे हे मात्र तिथं प्रचार करणार नाहीयेत, कारण त्यांनी स्पष्टपणे आता पुन्हा एकदा घरवापसीबद्दल आपली घोषणा केलेली आहे. एकनाथ खडसे जर तिथं नसतील तर राष्ट्रवादीला एक मोठा धक्का मानला जातोय आणि त्यामुळं रावेरमधून खडसेंची माघार, खडसेंची पूर्ण ताकद जर भाजपच्या गटाला लागत असेल तर मात्र त्यांच्याच सुनेसाठी रक्षा खडसे यांच्यासाठी जर ते मैदानात उतरले असतील तर मात्र ही जागा राष्ट्रवादीला खूप मोठी अडचणीची ठरते. जरी एकनाथ खडसे यांची कन्या रोहिणी खडसे यांनी राष्ट्रवादीत राहायचा जरी निर्णय घेतला असेल आणि पूर्णपणे आपण आपल्या पक्षाची बाजू लावून धरू असं जरी सांगितलं असेल तरी आपल्या वडिलांशिवाय रोहिणी खडसे यांची प्रत्यक्ष असणारी ताकद ही खूप कमी आहे. अगदी कार्यकर्त्यांची मोजकी फौज सोडली तर मात्र स्थानिक नेतृत्व, जनसंपर्क, जुनी नातीगोती या सगळ्यामध्ये एकनाथ खडसे खूप सरस ठरतात. खास करून राज्यातलं नाही तर देशातलं एक अतिशय महत्वाचं असं ओबीसी आत्ताच्या घडीला खास करून लेवा पाटील जे एक मोठा समाज त्या ठिकाणी आहे आणि त्यावेळा मानणारा एकनाथ खडसे यांना मानणारा देखील एक मोठा वर्ग त्या ठिकाणी आहे आणि त्यामुळं आत्ताच्या घडीला जरी उमेदवार जाहीर झाला असला तरी तिथलं पारडं मात्र भाजपच्याच वाट्यातलं जड आहे असं म्हणावं लागेल. रेणुका.
राहुल यांच्याशी आपण पुन्हा एकदा संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय, पण आपण बघतोय की या सगळ्या महत्वाच्या घडामोडी आहेत आणि आताची सगळ्यात एकीकडे महत्वाची बातमी आता तुमच्यापर्यंत, जसं राहुलकडून देखील आता आपण अपडेट्स घेतले, पण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची तिसरी यादी जाहीर झाली आहे आणि साताऱ्यातून शशिकांत शिंदे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आल्याचं कळतंय आणि रावेरमधून श्रीराम पाटील हे आता उमेदवार असतील आणि माढ्याचा उमेदवार मात्र जाहीर होणं अजूनही बाकी. आतापर्यंत शरदचंद्र पवार गटाकडून 9 जागांवर उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आलेली आहेत आणि त्यामध्ये नेमकी काय काय गणित आहे त्याविषयी देखील आपण बोलणार आहोत. पण एकीकडे आपण ही यादी देखील आता आम्ही तुमच्या समोर सादर करतोय आणि त्याकडे देखील एक त्या देखील ती देखील आम्ही स्पष्टपणे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
त्यामुळे जर तुम्हाला ही यादी दिसत असेल तर आत्ता जर खाली तुम्ही नाव बघितलं तर उमेदवाराचं नाव श्री शशिकांत शिंदे आणि लोकसभा मतदारसंघ सातारा आणि श्रीराम पाटील लोकसभा मतदारसंघ रावेर असं स्पष्टपणे दिले आणि खाली जयंत पाटील यांची सही देखील आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या केंद्रीय संसदीय मंडळानं दिलेल्या मान्यतेनुसार लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करता महाराष्ट्र राज्यातील पक्षाच्या अधिकृत 7 उमेदवारांची घोषणा 30 मार्चला तर करण्यात आलेली होतीच आणि 4 एप्रिल 2024 ला ही यादी करण्यात आलेली आहे. म्हणजे ही पहिली नावं तर आपण बघितलीच, पण त्याच्यामध्ये खाली जर तुम्ही बघितलं तर आता या दोन नावांची दोन नावं देखील आता ऍड झालेली आहेत आणि त्याच्यामुळे ही स्पष्टपणे आपण जर तुम्ही स्क्रीनवर बघत असाल तर ही नावं आता आपल्याला स्पष्टपणे दिसत आहेत आणि ज्याच्यामध्ये शशिकांत शिंदे आणि श्रीराम पाटील यांची उमेदवारी आता जाहीर झाल्याची माहिती सध्या कळते. त्यामुळे आताच्या क्षणाची ही महत्वाची बातमी आणि प्रशांत लीला रामदास यांच्याशी देखील आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय. प्रशांत, माझा आवाज येत असेल तर अत्यंत महत्वाची घडामोड आणि त्याच्यासाठी थेट तुमच्याकडे येतोय आणि एकीकडे आपण ही यादी देखील बघतोय. माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय?
2 मिनिटाचा कालावधी लागणार आहे, वेळ लागणार.
No problem, no problem, no problem. हो हो
2 मिनिटात महत्वाचं म्हणजे जर बघितलं आपण तर यादीच्या संदर्भात आपण विश्लेषण करू शकतो. 2 मिनिटं द्यावे. मला वाटलं सुरू टेन्शन आलं ना मला.
हो, नक्की नक्की नक्की. त्यामुळे एकीकडे आपण बघतोय की ही यादी जाहीर झाली आणि एकीकडे पुन्हा एकदा आपण स्क्रीनवर ही यादी बघतोय आणि ज्याच्यामध्ये स्पष्टपणे दिसतंय आणि जसं आता आपण उल्लेख केला, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून तिसरी यादी जाहीर झाली आणि साताऱ्यातून शशिकांत शिंदे आणि रावेरमधून श्रीराम पाटील हे उमेदवार आहेत. माढ्याचा उमेदवार जाहीर होणं अजून बाकी आणि आतापर्यंत sharad pawar गटानं 9 जागांवर उमेदवारांची नावं ही जाहीर केलेली आहेत. त्यामुळे आताच्या क्षणाची ही अत्यंत महत्वाची बातमी. त्यामुळे ही यादी सध्या आपण बघत असाल आणि ज्याच्यामध्ये उमेदवारांची स्पष्टपणे नावं आहेत. राष्ट्रवादीमधली ही सत्ताची सगळ्यात महत्वाची बातमी. शरदचंद्र पवार पक्षाच्या केंद्रीय संसदीय मंडळानं ही मान्यता दिली आणि त्यानुसार लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करता सातारा आणि रावेर या लोकसभा मतदारसंघातले हे उमेदवार आता जाहीर करण्यात आलेले आहेत. प्रशांत, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय?
सुरू करूया, चला.
प्रशांत, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतात? Okay okay. त्यामुळे थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, ज्या यादीची प्रतीक्षा होती आणि त्यांची नावं आता जाहीर झाल्याचं कळतंय, तुमची काय पहिली रिॲक्शन असणार आहे याच्याबद्दल?
ही जी 9 उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली, यामध्ये जर बघितलं आपण तर खास करून हे जे उमेदवार आहे या उमेदवारांमध्ये 2 उमेदवार आहे यावेळेस नवीन उमेदवार आहे म्हणून देण्यात आलेले आहे. यापूर्वी 7 उमेदवारांची घोषणा करण्यात आली होती, आता 2 नवीन उमेदवार आहे, ज्यामध्ये एक रावेरचे उमेदवार आहे आणि दुसरे साताऱ्याचे उमेदवार आहे शशिकांत शिंदे. आणि शेवटचे आपण जर सगळ्या आपल्या प्रेक्षकांना दाखवायचं असेल तर साताऱ्यामध्ये शशिकांत शिंदे आणि त्यानंतर विशाल पाटील असे 2 उमेदवार आहेत. आणि त्या दोन्ही उमेदवारांच्या संदर्भात जर बघितलं तर हे अत्यंत महत्वाचं आहे की हे दोन्ही उमेदवार जे आहे या उमेदवाराच्या माध्यमातून निश्चितपणे हा जी लढाई राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार लढताय त्या लढाईमध्ये हे 2 प्रमुख शिलेदार असतील अशा प्रकारची चर्चा आहे. त्यामुळेच ह्या यादीला अत्यंत महत्वाचं मानलं जात आहे. रेणुका.
प्रशांत, आपण बघितलं की या यादीची देखील प्रतीक्षा होती. आणखीन म्हणजे शशिकांत शिंदे यांना उमेदवारी देण्यामागे काय नेमकी कारणं महत्वाची ठरलेली आहेत असं म्हणता येईल?
रेणुकाजी, मला एक अजून तुम्हाला एक विनंती करायची आहे. फक्त एक मोठी ब्रेकिंग आलेली आहे, ते ब्रेकिंग देतो आणि त्यानंतर पुन्हा एकदा तुमच्याशी मी कनेक्ट होतो आणि आपण यावरती विस्ताराने विश्लेषण करूया.
हो, जरूर जरूर. No problem, no problem, no problem. त्याच्यामुळे एकीकडे आपण बघतोय ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची यादी जाहीर झाली आणि महत्वाच्या अशाच पद्धतीच्या बातम्या आपण घेत राहणार आहोत आणि त्याच्या सगळ्याचा आढावा घेत राहणार आहोत. पण आताची एक सगळ्यात महत्वाची बातमी आणि ती म्हणजे शरदचंद्र पवार गटाकडून साताऱ्यातून शशिकांत शिंदे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर अशाच काही काही महत्वाच्या बातम्यांचे अपडेट आपण घेत राहणार आहोत. आणि आपण बघितलं की आज नागपूरमध्ये कन्हानमध्ये पंतप्रधानांची सभा होणार आहे, त्याचे अपडेट्स देखील आता आपण जाणून घेतलेत आणि अशाच पद्धतीने वेगवेगळ्या बातम्यांचे अपडेट्स घेत राहणार आहोत. आणि आता इतरही बातम्यांचा आपण पुन्हा भेटण्याचा प्रयत्न करूयात. आता इथेच थांबूयात. पहा फक्त न्यूज 18 लोकमत.